झोपतो आंघोळ झाल्यानंतर. आज झोपलाच नाही आणि अचानक त्याला मग ताप आला. माझ्या लग्नामध्ये मी ही पैठणी घालणार आहे. Hi everyone, good morning, welcome back to my channel. Good morning. <laughs> माझ्यासोबत आज पिल्लू पण लवकर उठलेला आहे. ॲक्च्युली मी पाच वाजता उठले आणि काही गोष्टी ज्या आहेत तर त्या मला आवरून ठेवायच्या होत्या, त्यामुळे पिल्लूच्या आधी मी उठले. पण मी जसं उठले तसं पिल्लू पण माझ्या मागे उठून बसलं होतं. त्याला माझ्यापेक्षा जास्त काम आहे, त्याला पण ब्लॉग बनवायचा आहे. हो ना रे? <laughs> Say hi, hi, hello, good morning. आणि दिवसाच्या सुरुवातीलाच सकाळी सकाळी तुम्हाला मस्त असा बाल्कनीचा व्ह्यू दाखवते. ही बघा आमची मऊ, आणि बाल्कनीमध्ये एवढी सुंदर फुलं आलेत ना, सकाळी खूप प्रसन्न असं वाटतं जेव्हा दार उघडून आपण बाहेर येतो आणि समोर एकदम अशी फुलं दिसतात छान छान, तर फार छान वाटतं. काल दुपारी एवढा जोरात पाऊस आला होता की तो पूर्ण पाऊस जो आहे तर तो गॅलरीच्या दिशेने होता, तर पूर्ण माती वगैरे सगळं काही झालेलं आहे. आता ते पण क्लीन करून घ्यावं लागेल.
आणि या दोघांचं पहा, फ्रेंड्स आहेत हे दोघं फ्रेंड्स. हा ना रे, कुठे तुझी फ्रेंड मनी माऊ? नाही फ्रेंड नाही आहे तुझी माऊ? श्री, श्री फुल नको तोडू, इकडे बघ. नो नो,
नको तोडू फूल, मला दे, जय बाप्पाला ठेवू आपण ते. दे मला फूल, दे मला, जय बाप्पाला ठेवू आपण. मला दे, माझ्याकडे दे. परत बसणार आहे का ते? <laughs> परत झाडाला फूल लावतोय. जय बाप्पाला ठेवू आपण. हा, अरे इथे नाही बसणार आहे ते, परत झाडाला लावतोय तू. दे माझ्याकडे दे.
मी उठले आणि त्याचबरोबर माझ्यासोबत पिल्लू पण उठलं. म्हणजे त्याला सांभाळणं म्हणजे त्याला डील करणं हे दिवसातलं सगळ्यात मोठं टास्क असतं. आणि सकाळी सांभाळणं हे माझ्या सासऱ्यांचं काम असतं. रोज सकाळी ते त्याला आमच्या घराजवळच एक गार्डन आहे तिथे घेऊन जातात किंवा मग त्याच्यासोबत खेळत असतात आणि त्यावेळेत मी माझी सर्व कामे जी आहेत तर ती करून घेते. बरं चला, वेळ वाया न घालता रेसिपी शेअर करते. मक्याच्या कणसाचे पराठे, जे की मी tiffin सिरीजमध्ये आज आपली नववी रेसिपी आहे. थोडेसे मक्याचे कणीस घेतलेले आहेत, त्याचे दाणे आणि थोडासा लसूण जिरे ह्या तीन गोष्टी मिक्सरमधनं काढून घ्यायच्या. जास्त जाडसर पण काढायचं नाही किंवा मग जास्त बारीक पण काढायचं नाही, थोडंसं मीडियम असं मीडियम जाडसर काढून घ्यायचं. आणि जर जास्त पातळ जर काढलं, एकदम बारीक जर काढलं तर मग ते डायरेक्ट चटणी बनून जाईल. बा या पद्धतीने असं मिक्सरमधनं काढून घ्यायचं आणि आता याला फोडून द्यायची. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे, कांदा लालसर झाला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा बेसन टाकायचं आणि छान परत एकदा लाल होईपर्यंत परतवून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे मिक्सरमधून मक्याचे कणीस काढले होते तर ते त्यामध्ये ॲड करायचे आणि छान असं परतवून घ्यायचे. जोपर्यंत ते छान असे शिजल्या जात नाही तोवर ते शिजवून घ्यायचे. आणि आणि जेव्हा ते गार होईल तेव्हाच त्याचे आपल्याला पराठे लाटायचे आहेत. बरं चला, आजची ही जी रेसिपी आहे ना तर ती नववी रेसिपी आहे आणि काही रेसिपीज ज्या आहेत तर त्या मी लाँग व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, त्या मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. सो त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज चॅनल आधी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी प्रत्येक रेसिपी, प्रत्येक tiffin सिरीजमधली रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्पेशली ज्या लहान मुलांच्या tiffin साठी ज्या रेसिपीज असतात, आपण त्यांना काय दिलं पाहिजे किंवा मग काय नवीन नवीन आपण देऊ शकतो, अशा रेसिपीज तुमच्यासोबत मी शेअर करत असते. सो त्यामुळे प्लीज प्लीज चॅनलला आधी सबस्क्राईब करा. बरं चला, आपण जे आता सारण बनवलेलं होतं त्याचे आता पराठे लाटून घ्यायचे. तर मी नेहमी सांगत असते, तुम्ही जसे पराठे बनवतात तसे तुम्ही बनवू शकता. आणि सहसा तर माझ्या आत्तापर्यंतच्या tiffin सिरीजमध्ये भरपूर असे पराठे वेगवेगळ्या प्रकारचे मी सांगितलेले आहे आणि प्रत्येक रेसिपीमध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचे लाटलेले आहेत. तर आज मी अशा पद्धतीने लाटून घेत आहे. तुम्ही ज्या पद्धतीने लाटता त्या पद्धतीने तुम्ही लाटून घेऊ शकता. काही जण आपण जसं पुरणपोळी बनवतो तसं लाटतात, पण मला तसं जमत नाही. सो त्यामुळे मग मी अशा पद्धतीने लाटून घेत असते. तुम्ही कसंही लाटा, फक्त ते मुलांनी खाल्लं पाहिजे, हाच त्यामागचा हेतू असतो. बरं चला, tiffin इथे रेडी आहे. दिवसातल्या कामांपैकी फक्त एक काम आत्ता झालेलं होतं, ते म्हणजे त्रिशाचा tiffin, सकाळचा नाश्ता, कारण सर्वांना ब्रेकफास्टमध्ये तेच पराठे मी दिले होते. आणि त्यानंतर लगेचच किचन ओटा क्लीन करून घेतला, कारण त्रिशा उठण्याच्या आत तिचा tiffin बनवला आणि त्यानंतर तिला उठवलं आणि तिला रेडी करून आता ती निघाली आहे स्कूलमध्ये. आणि त्रिशाला बस स्टॉपपर्यंत सोडवणं, म्हणजे ज्या स्टॉपवर तिची बस येते ना त्या स्टॉपवर सोडवणं पण पप्पांचं काम आहे. आणि मग तिथून पुढं जे आहे तर पिल्लूला सांभाळण्याचं काम माझं असतं.
सकाळची सगळी कामं झाली अकरा वाजता आणि त्यानंतर मग पिल्लूचा झोपण्याचा टाईम असतो, जेव्हा माझी सगळी कामं आवरतात आणि त्याची आंघोळ होते दहा साडे दहा वाजता, तर मग तो परत झोपतो आंघोळ झाल्यानंतर. आज झोपलाच नाही आणि अचानक त्याला मग ताप आला आणि मग मी शूट करणं तिथेच थांबवून दिलं, म्हणलं की शूट नको करायला आता. आणि मग लगेच आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो साडे अकरा वाजता, तर डॉक्टरने औषध वगैरे दिले, पण त्याला अचानक असा ताप आला आणि मग मी घाबरून गेले की पिल्लू सकाळी लवकर उठलं होतं आणि छान खेळत होता आणि त्याला अचानक ताप आलेला. मग आठवलं की काल आम्ही बाहेर गेलो होतो आणि सध्या ह्या आठ दिवसामध्ये जास्त प्रवास वगैरे होतोय आणि काल त्याने ना जरा गार पाणी पिलं होतं. <clears throat> So मग डॉक्टर बोलले की त्यामुळे झालं असेल आणि ते पाणी जे होतं ते जारमधलं पाणी त्याने पिलं होतं, त्यामुळे त्याला थोडंसं व्हायरल झालं. आणि सकाळी तो उठला होता,
पाच वाजताच उठला, तुम्ही पाहिलं होतं ब्लॉगमध्ये, तो छान खेळत होता आणि अचानक ताप आला, त्यामुळे मग जरा घाबरले होते मी. लगेच आम्ही हॉस्पिटलमध्ये पण गेलो आणि त्यानंतर आल्यानंतर त्याची एक झोप झाली, पण त्याला माझ्या मांडीवरच झोपायचं होतं, त्यामुळे ना घरातली सगळी कामं जशाला तशी आहेत, सगळे कामं राहिलेली आहेत. आई जॉबवर गेल्या, त्रिशाचे पप्पा बाहेरगावी गेलेले आणि हा जरा चिडचिडच करतोय त्याला ताप असल्यामुळे. आणि त्रिशा स्कूलमध्ये गेली, मेडिसिन वगैरे तर दिले त्याला, पण ताप जरा झाला आहे कमी, पण तो चिडचिड फार करतोय. कामं जी आहे तर ती तशीच ठेवून दिली आणि म्हणलं चला आपण पण पिल्लूसोबत जरा आरामच करू, कारण उद्याच्या दिवशी पण परत जायचं आहे बाहेरगावी. माझ्या फ्रेंडचं लग्न आहे आणि तिला मी सरप्राईज देणार आहे तिच्या लग्नाला जाऊन डायरेक्ट. तिला सांगितले की मी येणार नाही पण जाणार आहे, आणि कुठे जाणार आहे, लग्न कुठे आहे हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेल. काय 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 पिल्ला डाळिंब. डॉक्टरनी सांगितलं की जेव्हा ताप असते तेव्हा कोणतंच फ्रूट द्यायचं नाही, फक्त डाळिंब जे आहे तर ते देऊ शकतो आपण बाळांना, लहान मुलांना स्पेशली. सो त्यामुळे येते वेळेस डाळिंब पण घेऊन आली. मुगाच्या डाळीची खिचडी खाऊ घातली त्याला, मेडिसिन वगैरे दिले आणि आता डाळिंब देते. काय हां हां. आज दुपारचा स्वयंपाक आईनेच बनवला होता, कारण मग पिल्लूला अचानक ताप आला, मी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि मग मला बराच वेळ त्यालाच द्यावा लागला. मग त्यामुळे मग आईनेच स्वर स्वयंपाक बनवला आणि त्यांनी आळूच्या वड्या बनवल्या होत्या, कोबीची भाजी बनवली होती आणि त्यांनी बनवलेला स्वयंपाक मला खूप जास्त आवडतो. म्हणजे आईतच भेटत असेल ना तर आवडतंच तसं, पण आईच्या हाताला खूप जास्त चव आहे. आणि ह्या आळूच्या वड्या मी याच्या आधी याची रेसिपी पण तुमच्यासोबत भरपूर वेळेस शेअर केलेली आहे आणि खरंच सांगते खूप जास्त टेस्टी झाल्या होत्या. आंबट गोड चिंच आणि गुळाचं पाणी टाकून त्या ह्या वड्या बनवतात. जेव्हा त्या नेक्स्ट टाईम बनवतील ना परत एकदा नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा या आळू आळूच्या वड्या बनतात आणि जिथे एखाद्या व्यक्ती चार वड्या खात असेल ना तर या पद्धतीने जर बनवल्या ना अशा तर नक्कीच तो एक व्यक्ती आठ नाही तर नऊ वड्या इझिली खातो. बरेच चला जेवण माझं रेडी होतं, जेवण वगैरे केलं, पप्पा आले होते, पप्पांना पण जेवण दिलं. आणि त्रिशा ना आज सकाळी स्कूलमध्ये जाते वेळेस फार जास्त हॅप्पी होती, कारण तिला आज स्केटिंग भेटणार होती आणि स्कूलमधनं आल्यानंतर तर तिचा आनंद काही विचारूच नका. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे साडे अकरा साडे अकरा वाजलेले आहेत रात्रीचे आणि माझं काम सुरू आहे बॅग पॅकिंग करण्याचं, कारण मला उद्या जायचं आहे बाहेरगावी आणि माझ्या फ्रेंडचं लग्न आहे आणि ॲक्च्युली तिला सरप्राईज देणार आहे. तिला माहिती नाही आहे की मी तिच्या लग्नाला येते वगैरे. एक फ्रेंडला सांगितलेलं आहे, कारण थोडंसं सरप्राईज डान्स वगैरे थोडंसं प्लॅन केलेलं आहे, त्यासाठी एक मैत्रिणीला मॅनेजमेंटसाठी सांगितलं होतं की मी येणार आहे. पण उद्याचा दिवस माझ्यासाठी तर स्पेशल असणारच आहे, पण माझी फ्रेंड जिचं लग्न आहे, जी माझी बेस्ट फ्रेंड आहे पंधरा वर्षापासनं, आणि उद्या आम्ही तिला तिच्या लग्नामध्ये भेटणार आहे आफ्टर फाईव्ह इयर्स. म्हणजे माझ्या लग्नानंतर आम्ही एक ते दोन वेळेस भेटलेलो, त्यानंतर जास्त आम्ही काही भेटलोच नाही. आणि आता डायरेक्टली मी तिच्या लग्नामध्ये भेटणार आहे आणि ते पण सरप्राईज प्लॅन आहे. म्हणजे तिला काहीच आयडिया नाही की मी येते वगैरे. तिला सांगितलं आहे की मी काही येणार नाही, थोडंसं इश्यू आहे, नाही येऊ शकत असं तिला सांगितलं. पण ॲक्च्युअलमध्ये खूप ग्रँड सरप्राईज असणार आहे तिच्यासाठी आणि ते काय आहे मी आत्ता सांगणार नाही, ते पण तुमच्यासाठी पण सरप्राईज असेल. त्यासाठी तुम्हाला माझा उद्याचा मिनी सॉरी ॲक्च्युली तुम्हाला माझा उद्याचा व्लॉग बघावा लागणार आहे, त्याच्यामध्ये मी सगळं शेअर करेल. आणि आत्ता चाललेली आहे तयारी ती म्हणजे फक्त आणि फक्त जाण्याची. आणि त्यामध्ये पिल्लूला सोबत नेणार आहे, त्रिशाला सोबत नाही नेणार, फक्त श्रीला नेणार आहे. सो त्यामुळे मग त्याचे ड्रेस, त्याचं डायपर, त्याचं खाणं, त्याचं पिणं, थोडेसे मेडिसिन्स वगैरे सगळं काही घेऊन जाणार आहे. वन डे रिटर्नच होणार आहे, पण त्याला थोडासा ताप आला होता, तर मग प्रवासामध्ये ए सीमुळे जर त्रास झाला तर मग मेडिसिन्स सोबत पाहिजे. सो त्यामुळे मेडिसिन्स पण थोडेफार सोबत ठेवते आणि त्यामुळेच आता बॅग पॅकिंग करते आठवणीने, काय आहे काय नाही, परत उद्या प्रॉब्लेम व्हायला नको. सो त्यामुळे माझी तयारी चाललेली आहे आता. आणि उद्या लग्नामध्ये, तिच्या लग्नामध्ये मी ही पैठणी घालणार आहे, जी मी माझ्या जेठ म्हणजे माझे जे भाया आहेत त्यांचं लग्न होतं तेव्हा त्यांच्या लग्नामध्ये ही पैठणी घेतली होती मी पुण्याला वाणी पैठणीजमध्ये. तर ही पैठणी मी जी आहे तर तिच्या लग्नामध्ये उद्या घालणार आहे. कशी आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यावरचं जे ब्लाऊज आहे ना तर ते असं आहे जे मी वर्क करून घेतलं होतं, त्यावरती असं मोराचं डिझाईन आहे. आणि त्या पैठणीवर घालण्यासाठी हा हार ॲक्च्युली घरूनच तयार होऊन जाणार आहे, पण सगळ्या गोष्टी काढून ठेवते म्हणजे सकाळी माझी परेशानी व्हायला नको. ड्रेस, साडी पिन, साडी वगैरे जे काही असेल ते सगळं काही आत्ताच काढून ठेवते. इवन एक वाजला तरी पण चालेल मला, सगळी तयारी आत्ताच करून ठेवणार आहे. आणि हा जो हार आहे ना, हा महालक्ष्मी हार म्हणतात. जेव्हा त्रिशाचे पप्पा कोल्हापूरला गेले होते तेव्हा त्यांनी मला हा हार तिथून आणला होता कोल्हापूरवरून. दाखवते तुम्हाला, असं समजणार नाही. महालक्ष्मी हार म्हणतात. कोल्हापूरला जी देवी आहे ना महालक्ष्मी देवी, तर त्या देवीच्या गळ्यातला हा हार कोल्हापूरची स्पेशालिटी म्हणून हा ओळखला जातो. तर मग ते तिथे गेले होते त्रिशाचे पप्पा, सो त्यांनी मग माझ्यासाठी हा हार आणला होता. आणि त्यांना सवय आहे जिथे कुठे जातात माझ्यासाठी, त्रिशासाठी, सगळ्यांसाठी काही ना काही घेऊनच येतात, जे तिथलं जे काही स्पेशल असेल ते. आणि या हारचा लुक जो आहे तर तो आत्ता समजणार नाही, उद्या पैठणीवर समजेल. मी उद्या शेअर करेलच तुमच्यासोबत.
मैत्रिणीचं लग्न तर आहे, पण तिला गिफ्ट काय घेऊ हा मला खूप मोठा प्रश्न होता. एकतर मी तिला भरपूर वर्षानंतर भेटते आहे आणि त्यात तिचं आहे लग्न, तर मग तिला संसारातली एखादी गोष्ट देऊ किंवा मग आमच्या आठवणीची एखादी गोष्ट देऊ असं झालं आहे. पण जी गोष्ट मी तिला घेतली आहे ना तर ती लाईफ टाईम आठवणीमध्ये ठेवेल किंवा मग कायम तिच्यासोबत असेल अशी एक अशी एक गोष्ट घेतलेली आहे. पण ती काय आहे ना ते मी तुम्हाला आत्ता सांगणार नाही, त्यासाठी तुम्हाला उद्याचा ब्लॉग बघायला लागेल. उद्याच्या ब्लॉगमध्ये सगळं काही शेअर करेल. म्हणजे तिच्यासाठी एक सरप्राईज प्लॅन आहे, ते काय आहे किंवा मग तिथे काय होणार आहे हे सगळं काही तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि खरंच उद्याचा दिवस माझ्यासाठी खूप मेमोरेबल असणार आहे. खूप काही प्लॅन्स केले, पण बघू आता त्यातलं काय होतं आणि काय काय घडतं आणि जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी तिचं बेस्ट तिला देण्याचा प्रयत्न करणार आहे. उद्याचा दिवस एकदम ग्रँड आणि एकदम मेमोरेबल झाला पाहिजे. बॅग वगैरे पॅक करून झाली. सकाळी जायचं म्हणजे जे काही लागणार होतं ते सगळं काही व्यवस्थित पॅक केलं. प्रत्येक गोष्ट आठवणीने टाकली. पिल्लूला जे काही लागतं ते किंवा मग एक्स त्याचे एक्स्ट्राचे कपडे असतील, डायपर्स असतील, प्रत्येक गोष्ट आठवण करून सर्व काही पॅक केलं. आणि आजच्या दिवसभराच्या धावपळीमध्ये स्वतःकडे जरा दुर्लक्षच झालं, कारण लग्नामध्ये कुठे जायचं असलं की आपलं बायांचं असतं पार्लरमध्ये जा, मस्त फेशियल क्लीनअप वगैरे करा. पण जेव्हा कधी मला ह्या गोष्टी करण्यासाठी टाईम नाही भेटत तेव्हा ऑल टाईम माझं फेवरेट हे डिटॅनचं फेस पॅक जे मी घरी नेहमी यूज करते. पार्लरला तसं कमीच जाते, पण जास्त most of the use of मी याचाच करत असते. डिटॅनचा हा फेस पॅक खरंच खूप छान युजफुल आहे आणि याचा रिझल्ट पण लगेचच भेटतो. आणि कंटिन्युअसली जर आपण हे आपल्या स्किनवरती अप्लाय करायला लागलो, याचा यूज जर आपला जास्त झाला तर मग स्किन आपली जी आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला चेंजेस लवकरच बघायला भेटतील. हा माझा रिझल्ट आहे स्वतःचा.
डी टॅनच्या या फेस पॅकमध्ये आहे कोजिक ॲसिड, जे की आपल्या फेसवर जे टॅन असतं ते टॅन रिमूव्ह करण्याचं काम करतं. त्याचबरोबर याच्यात लेमन एक्स्ट्रॅक्ट असतात, शुगर can extract असतात, त्याचबरोबर ऑरेंज एक्स्ट्रॅक्ट पण असतात. आणि हा फेस पॅक जो आहे ना तर तो खरंच खूप जास्त युजफुल आहे. तुम्हाला जर हवा असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला डी एममध्ये याची लिंक जी आहे तर ते भेटून जाईल. फ्लिपकार्ट म्हणा, मीशो म्हणा किंवा मग ॲमेझॉन म्हणा, प्रत्येक ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती हे तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. लिंक हवी असेल तर प्लीज नक्की कमेंट करून सांगा, लिंक तुम्हाला भेटून जाईल. उद्या लग्नाला जाण्यासाठी आता मी परफेक्टली रेडी आहे. चला मग आता मी व्हिडिओ येथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.